मी मिनी पाकिस्तानमधून चार वेळा निवडून आलो आहे असं बेताल वक्तव्य करणाऱ्या आमदार सुरेश खाडेंचा जमीर संधी युथ कडून जाहीर निषेध काल सांगलीमध्ये हिंदू गर्जना सभेमध्ये मंत्री नितेश राणे यांच्यासमोर माजी मंत्री आणि आमदार सुरेश खाडे यांनी मिरजेची तुलना मिनी पाकिस्तान अशी केली असून मी पाकिस्तानमधून चार वेळा आमदार म्हणून निवडून आलो आहे असं बेताल वक्तव्य सुरेश खाडे यांनी काल केलं होतं या वक्तव्यानं मिरजकर नागरिकांची मनं दुखावली गेली असून यामुळं जर आमदार असं वक्तव्य करत असतील तर ते त्यांना निवडून का दिलं असं मिरजकर नागरिकांना वाटू लागलंय अशी बेताल वक्तव्य करून हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं हे षडयंत्र असल्याचं जमीर संधी युथ फाउंडेशनच्या वतीनं आरोप करण्यात आला असून जमीर संधी युथ फाउंडेशनच्या वतीनं मिरजेत आज माजी मंत्री आणि आमदार सुरेश खाडे यांचा जाहीर निषेध करण्यात आला यावेळी आपल्या भारत देशाचे ध्वज हातात घेऊन सुरेश खाडे यांना आम्ही भारतीय या आहोत याची जाणीव युथ फाउंडेशन न करून देत निषेध व्यक्त केला यावेळी रमजान मुलानी शांतीनाथ पाटील सचिन शिरढोने इम्रान आलासे सरदार मुलानी नजीर मुजावर कैफ पटेल सद्दाम खान मुजफ्फर बिजापुरे अरबाज कुरणे नदीम शेख जाफर मुल्ला अयाज मुजावर दस्तगीर मुजावर व आदी कार्यकर्ते उपस्थित होते काल आपले विद्यमान आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी काल जे आ, मिनी पाकिस्तान मधून मी चार वेळा टर्म मिनी पाकिस्तान मधून मी चार वेळा निवडून आलो आहे असं जे बेताल वक्तव्य करून जे मिरजकरांचे जे मन दुखावले आहेत त्यासाठी प्रथम त्यांचा जाहीर निषेध करतो मी मिरजेमध्ये विकासाची कामं न करता रस्त्याची कामं कित्येक वर्ष हे आहेत चार वर्षांचा एकही विकास काय आपल्या मिरजेचा झालेला नाही आहे आणि असली वक्तव्य करून मिरजेचा त्यांची लास्ट टर्म असून ह्या आमदारांची म्हणून त्यांनी असले वक्तव्य करून मिर्जाचं वातावरण गडूळ करत आहेत आणि यांना हिंदू मुस्लिम अशी काहीतरी भांडणं अशी वक्तव्य करून यांना आपल्या मिरजेचं वातावरण बदलायचं बदलायचा प्रयत्न करत आहेत आपण मागच्या वेळेला जी दंगल झाली त्या दंगलमध्ये अजून पण त्या गोष्टीचं बाहेर राहू नये तर अशा परत आमदारांनीच जर या गोष्टी बोलत असतील तर हे योग्य नाही आहे त्यासाठी आम्ही आमच्या जनरल संधी युथ फाउंडेशनच्या तर्फे आम्ही आमदार सोयभाऊ काडे यांचा जाहीर निषेध करतो